म्हणून कत्तल की रात हा वाक्प्रचार रुजवला गेला असेल. मात्र सत्ताधारी हे सैराट आहेत, बेफाम आहेत, लोकशाहीचा गळा घोटत आहेत, संविधान हे पायंदळीत उडवत आहेत.
हॅलो.
आणि हा काही केवळ राजकीय आरोप नाही, ही वेदना आहे आणि ही वेदना सर्व जनसामान्यांच्या आणि भारतीय नागरिकांच्या आहे.
वाटतंय तरी पण नाही चालू आहे.
जबाबदार सामाजिक कार्यकर्ते आणि पत्रकार मित्र देखील या एकंदरीत परिस्थितीच्या बद्दल चिंता व्यक्त करत आहेत.
सोलापूर हर्षवर्धन सपकाळ पत्रकार परिषद.
या निवडणुका महानगरपालिकेच्या जरी असल्या तरी याला पार्श्वभूमी जी आहे ही नगरपालिका आणि नगरपंचायतीची आहे.
काँग्रेस प्रदेशाध्यक्ष.
नगरपालिका नगरपंचायतीमध्ये तारीख पे तारीख मतदानाच्या मतमोजणीच्या तारखा बदलणे, एरवी अठ्ठेचाळीस तास आधी प्रचार बंद झाला पाहिजे, मात्र नगरपालिकांच्या निवडणुकीमध्ये केवळ नऊ तास आधी प्रचार बंद करून पैसा वितरित करण्याची आणि प्रशासना आणि पोलिसांच्या करवी दमदाटी करण्याचाही प्रकार हा नुकताच झालेला आहे. आणि या सगळ्या पार्श्वभूमीची एकंदरीत जी गोळाबेरीज आहे ती ही आहे की सत्ताधाऱ्यांनी महाराष्ट्रामध्ये लोकशाहीचा तमाशा लावला आहे. संकेत, आचारसंहिता यांचाही धिंगाणा जो आहे पुरता हा त्यांनी लावलेला आहे. आणि तमाशामध्ये भारतीय जनता पक्षाने आणि त्यांच्या मित्रपक्षांनी जो वग घेतलेला आहे तो आहे पैसा फेक तमाशा देख. आणि या पैशातून कुठली योजना ते सांगत नाहीत, विकासाची गोष्ट करत नाहीत, कोणाचा चेहरा ते दाखवत नाहीत. आणि हा सगळा आशय या महानगरपालिकेच्या निवडणुकीत आहे. महानगरपालिकेच्या निवडणुकीत काय मुद्दे आहेत, तर मराठी पाहिजे का हिंदी पाहिजे, मराठी पाहिजे का उर्दू पाहिजे, महाराष्ट्राचा पाहिजे का अजून कोणत्या प्रांताचा पाहिजे. त्यामुळे एकंदरीत महानगरपालिका आणि नगरपालिकांच्या निवडणुकीत नाली, रस्ता, पाणी, कचरा, त्या गावातील व्यायामशाळा, वाचनालय, बगीचे, ट्रॅफिक जो आहे तो सुरळीत होण्याच्या अनुषंगानं सी सी टी व्ही या सर्व मुद्द्यांना बगल देऊन विकास सांगायसाठी काहीच नाही म्हणून पोलरायझेशनचं काम त्यांनी महानगरपालिकांच्या निवडणुकीत आणून ठेवलेलं आहे. एरवी आपल्या देशाची संस्कृती, गावगाडं जे चालवतात त्या गावगाड्या चालवणाऱ्या मंडळींच्या संदर्भ संदर्भातला आदर वेगवेगळ्या पक्षाचे जरी असले तरी गावामध्ये ज्यांचं अस्तित्व हे गावगाडं चालवण्याकरता महत्त्वाचं आहे अशा व्यक्तींच्या संदर्भातला आदर हा सर्व पार्श्वभूमी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात असते. काँग्रेसचं त्र्याहत्तराव्या आणि चौऱ्याहत्तराव्या घटनादुरुस्ती बिल आणत असताना सत्तेच्या विकेंद्रीकरणचं जे सूत्र हे पार्टिसिपेटरी डेमोक्रेसीच्या माध्यमातून काँग्रेसने जे मांडलं त्यामध्ये पक्षांची जी मोठ आहे, राजकीय पक्षांची जी धार आहे, ती धार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत कुठेतरी बोथट असली पाहिजे. बोथटचा अर्थ काय, तर ती गावगाड्याचे जे डायमेन्शन्स असतात, अँगल असतात, ते सांभाळले गेले पाहिजे. समजा एक ग्रामसभा संपन्न होत असली, त्या ग्रामसभेमध्ये राजकीय पक्षाचे प्रतिनिधी म्हणून कोणताच नागरिक सहभागी होऊ शकत नाही. पंचायत समिती सभापती, जिल्हा परिषद अध्यक्ष, नगराध्यक्ष, महापौर हा केवळ मी याच पक्षाचा आहे आणि मी त्याच पक्षाच्या लोकांचं ऐकणार असंही वावरू शकत नाही. त्या ठिकाणी त्या गावाच्या प्रथम नागरिकाला सर्वसमावेशक वागावं लागतं. मात्र यावेळेस ही सर्व असणारी जी बोथट असण्याच्या संदर्भातला जो विचार होता आणि गावगाड्याच्या संदर्भातली जी संस्कृती, सभ्यता आणि संकेत होते ते पायंदळी तुडवले आणि देवेंद्र फडणवीसांना इतका अहंकार आलेला आहे आणि आमचाच पक्ष जगातला सगळ्यात मोठा पक्ष शतप्रतिशत भाजप या नादामध्ये आता ते बुलडोझर घेऊन निघालेले आहेत. या बुलडोझरमध्ये अहंकार आहे, या बुलडोझरमध्ये मोठ्या प्रमाणावर पैसा आहे, या बुलडोझरमध्ये शासकीय व्यवस्था सगळी त्यांच्या बाजूने आहे आणि कोणालाच ठेवायचं नाही अशा एका आवेशामध्ये भारतीय जनता पक्ष हा पुढे निघालेला आहे. आणि हे पुढे निघत असताना नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये एक्केचाळीस ठिकाणी काँग्रेसचे नगरसेवक निवडून आले, एक हजार सहा काँग्रेसचे नगरसेवक निवडून आले आणि अडीच हजार नगरसेवक आमचे दुसऱ्या नंबरवर राहिले. शहात्तर ठिकाणी नगराध्यक्षपदाचा उमेदवार आमचा दुसऱ्या ठिकाणी राहिला आणि या सर्वांचा आम्हाला अभिमान आहे, कारण हे जे बुलडोझर चाललं होतं या बुलडोझरवर जमिनीवर पाय रोवून कोणालाही न घाबरता केवळ संविधानासाठी, केवळ लोकशाहीसाठी आमचे कार्यकर्ते पाय रोवून घट्ट स्वरूपामध्ये उभे राहिले. या अशा लोकांचा हा पक्ष आहे आणि महाराष्ट्रातला सर्वात मोठा विरोधी पक्ष नेता म्हणून काँग्रेसचा उल्लेख जो या ठिकाणी होतोय किंवा आम्हाला जो मिळालेला मॅन्डेट आहे तोच आम्ही पुढे घेऊन जाऊ. अनपोज झालेले नगरसेवक हे कसे झाले, काय झाले आपल्याला माहिती आहे. वास्तविक पाहता अनपोज जी आहे ही आपली एक संस्कृती आहे. एखादा माणूस जर चांगला असेल तर त्या त्या व्यक्तीला योगदान असेल तर त्यांना अनपोज निवडून देणे ही बावन्न पासूनची असणारी आपली प्रथा आहे. आणि निवडून आलेला जो माणूस आहे, जी व्यक्ती आहे, ती व्यक्ती पण निवडून आल्यानंतर विरोधकांचे आभार मानते आणि सर्वांचे आभार मानून तो त्या पदाच्या अनुषंगाने ते ते कार्यरत राहतात. मात्र यावेळेस ही जे संकेत आहे, पायंदळी तुडवले आणि अनपोजचा एक मोठा जो सपाटा लावला आहे तो देखील अत्यंत चुकीचा आहे. आणि या सर्व झालेल्या सहाशे सत्तर ज्या काही जागा आहेत या सर्व जागांमध्ये पुनर्निवडणुका घ्याव्यात असं आमचं निवडणुका आयोगाला कडे मागणी आहे. आणि यासोबतच मतदानाच्या दिवशी तिथे निदान नोटाचं तरी बटन ठेवा आणि लोकशाही वाचवा ही निवडणूक आयोगाला असणारी आमची मागणी आहे. तात्पर्य, लोकशाही गुंडाळण्यासाठी पैसा, वापरल्या जात आहे. लोकशाही थांबवण्याकरता अनपोसारखे प्रयोग केला जात आहे, याचा आम्ही निषेध करतो. आतापर्यंत नगरपालिका आणि महानगरपालिका यांच्या निवडणुकीत तीन खून झालेले आहेत. सोलापूर, अकोट आणि खोपोली या तीन ठिकाणी जे झालेले खून आहे, ही आसुर आसुरी जी राजकारणाची सुरुवात आहे ही चिंताग्रस्त आणि भयावह आहे. या संदर्भामध्ये या सगळ्या गोष्टींचा कुठे घेऊन चाललाय महाराष्ट्र माझा असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. भारतीय जनता पक्ष हा कोणत्या लोकांना तिकीट देतोय? कोयता गँग, आका, खोक्या, वरली मटका जे ड्रग्जमध्ये आहेत ते अशा सगळ्या लोकांना तिकीट देतोय. हा काही वाक्यात उपयोग नाही. पुण्यातलं चित्र आपल्याला माहिती आहे, मुंबईतलं चित्र माहिती आहे, ठाण्यातलं चित्र माहिती आहे. जे महाराष्ट्राचं आराध्य दैवत आई तुळजाभवानी, त्या तुळजापूरला जो ड्रग्जचा व्यवसाय करणारा एक माणूस होता, ड्रग्जचा मोठा डीलर होता, त्याला भारतीय जनता पक्षाने नगराध्यक्षपदाचं तिकीट द्यावं. आणि ह्यासोबतच या गुन्हेगारीपुरतंच ते राहिलं नाही तर बलात्कारींनाही आता संरक्षण देण्याची भूमिका भारतीय जनता पक्षाने स्वीकारलेली आहे. उत्तराखंडमध्ये भारता भाजपचे जे आमदार आहेत ते शोषण एका महिलेचं करतात, बलात्कार करतात. उन्नावमध्ये आमदार जे आहेत त्यांचा परिवार आणि ते एका बलात्कार करून खून करतात, ते प्रकरण आहे. ऑलिम्पिक आणि आशियाड ज्या पदक विजेत्या आहेत त्यांचं लैंगिक शोषण होत असताना त्यांना उपोषणाला बसावं लागतं. त्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे जे खासदार आहेत आणि मोठे नेते जे आहेत ते त्यामध्ये लिप्त आहेत. या सर्वांसोबत महाराष्ट्र आपला मोकळा राहिलेला नाही. तर बदलापूरला पास्को आणि बलात्काराच्या एक गंभीर आरोपामधले जे आरोपी आहेत नवे नवे तर तेच मुख्य सूत्रधार आहेत असं सगळं गावाला माहीत असणारा जो व्यक्ती आहे त्यालाच ते कॉप्शनमध्ये मेंबर घेतात. याचा अर्थ काय आम्ही असं म्हणायचा का की भारतीय जनता पार्टी आता बलात्कार जनता पार्टी झाली आहे? बेटी पढाओ बेटी बचाओच्या ऐवजी बेटी पढाओ आणि बचावच्या ऐवजी आता भाजपवाल्यांपासून बचाव ही कुठेतरी भूमिका आता घेण्याची आवश्यकता नागरिकांना आलेली आहे, एवढंच या निमित्तानं सांगतो. तुर्तास सोलापूरमध्ये जे स्मार्ट सिटीच्या नावाखाली जे भारतातल्या ज्या स्मार्ट सिटी शंभर होत्या त्या दुर्बिणीनी भिंगानी पण आता त्या स्मार्ट सिटी या दिसत नाही. परवा परवा मुख्यमंत्री इथे आले आणि मागच्या पाच वर्षाचंच बहुधा कागद, ते भाषणाचे जे टिपणं आहेत ते पाच वर्षापूर्वीचं जे होतं तेच टिपण पुन्हा घेऊन आले आणि जे जे पाच वर्ष आधी बोलले होते तेच पुन्हा ते बोलले. आम्ही त्यांना काँग्रेस विरोधाने नव्हे तर ते या विसरभोळेपणामुळे किंवा या पोटगेपणामुळे आम्ही त्यांना गजनी म्हणतो. कारण त्यांनी सर्वात आधी सांगितलं की जोपर्यंत वेगळा विदर्भ होणार नाही तोपर्यंत मी लग्न करणार नाही. मात्र या त्यांच्या घोषणेची त्यांना विसर पडला, त्यांचं लग्नही झालं, त्यांना कन्यारत्नही प्राप्त झालं. पुढे अजितदादा पवार चक्की पिसिंग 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 बैलगाडीवर पुरावे, आता तेच त्यांचे पार्टनर आहेत, त्यामुळे त्याही अर्थाने ते गजनी आहेत.
आणि इथे आल्यानंतरही आता मागचे जे बोलले होते तेच पुन्हा बोललं म्हणजे हा त्यांचा जो गजनीपणा आहे, हे राजकारण आहे का वस का खरोखरच ते विसरभोळेपणा त्यांच्यात आलेला आहे. तसं असेल तर शंखपुष्पी काँग्रेस त्यांना भेट देऊ शकतं. मात्र या ठिकाणच्या एकंदरीत स्मार्ट सिटीमध्ये झालेला जो भ्रष्टाचार आहे त्या भ्रष्टाचाराला लपवायचा आहे. नवे नवे तर विकास जे झाले, विकासाच्या नावावर जो महाराष्ट्रभर झालेला भ्रष्टाचार आहे तो लपवायचा म्हणून मूळ मुद्द्याच्या ऐवजी, गावातल्या मूलभूत गरजेच्या ऐवजी पोलरायझेशनच्या आणि वेगळ्याच मुद्द्यांची करवट या निवडणुकीमध्ये सत्ताधाऱ्यांनी घेतलेली आहे. त्याचा त्याची सोलापूरमध्ये सोलापूरकरांना त्याची आठवण करून देऊ इच्छितो. मोदी साहेबही तसेच आहे, बडे मिया तो बडे मिया, छोटे मिया सुभान अल्लाह. मोदी साहेबांनी काय म्हटलं होतं, हर घर नल, नल को जल. मात्र हर घर नल आणि नल को जल हे त्यांच्या स्मार्ट सिटीमध्ये दर निवडणुकीमध्ये नरेंद्र मोदी इथे येतात, हे त्यांचं आवडीचं शहर आहे. मात्र जिथे जिथे ते जातात त्या सगळ्या शहरांना बकालपणा का आला हा एक वेगळा कुठेतरी अभ्यासाचा विषय राहील. मात्र इथे येऊन सांगत असताना पाण्याची जी दुर्भिक्ष आहे तिची परिस्थिती आहे. इथे आदरणीय काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय नेते आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे साहेबांच्या काळातली पाईपलाईन, दुसरी पाईपलाईन, उजनी धरा धरणाचा गळती थांबवण्याच्या अनुषंगानं जे मुद्दे आहेत ह्या मुद्द्यांमध्ये हे आयडेंटिफाय झाले, याच्यावर उपाययोजना ठरल्या. मात्र या गत काळामध्ये गत पूर्ण एकंदरीत केंद्रातल्या सत्तेच्या अनुषंगानं आणि आऊटघटकेची आमची सत्ता सोडली तर या ठिकाणच्या विरोधकांनी या सगळ्या मूलभूत गोष्टींना तशीच कुठेतरी केराची टोपली दाखवलेली आहे. हे यातलं एक सत्य आहे. आणि इथे सोलापूरला अखिल भारतीय काँग्रेस कमिटीच्या वर्किंग कमिटीच्या आमच्या सदस्या खासदार प्रणितीताईंच्या नेतृत्वामध्ये आम्ही महाराष्ट्रात काम करतो आणि सोलापूरमध्ये आम्ही त्यांच्या नेतृत्वात काम करत असताना इथे येऊन ज्यांच्याशी आमची आघाडी आहे, वास्तविक पाहता आघाडी जी आहे ती नगरपालिकेच्या निवडणुकीच्या वेळेस आम्ही मित्रपक्ष म्हणून ज्यांना काही ठिकाणी सोबत घेतलं होतं त्यांना महानगरपालिकेच्या समविचारी पक्ष म्हणून सोबत घेतलं होतं. मात्र महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या वेळेस आम्ही त्यांना मुंबई, लातूर आणि नांदेडमध्ये आघाडी ही राज्य पातळी करत असताना मित्रपक्ष म्हणून जोडलं. त्यांचे नेते इथे येऊन नाहक विनाकारण कुठली आवश्यकता नसणारा असताना त्यांनी जे केलेलं वक्तव्य आहे हे वक्तव्य दुर्दैवी आहे, अनावश्यक आहे. त्या ने आमच्या नेत्या आहेत, होत्या आहेत आणि राहतील. महाराष्ट्राच्या काँग्रेसच्या आणि महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये शिंदे परिवाराचं जे अद्वितीय जे योगदान आहे हे सर्वश्रुत आहे. सोलापूरशी असणारं नातं तेही सर्वश्रुत आहे. त्यामुळे अशा वक्तव्याला आमच्या मित्रपक्षांनी टाळलं पाहिजे. मात्र इथे येऊन जे बोलले त्या संदर्भातही आमची जी नाराजी आहे आणि त्या नाराजीसोबत जे अनावश्यक आहे, कारण वंचितची आघाडी झाली हा काही संख्येचा खेळ नाही, हा विचारांचा मेळ आहे आणि त्यामध्ये आनंदही आहे, मात्र ही आघाडी पुढे घेऊन जाण्याची अभिलाषाही आहे. ही अभिलाषा देखील या निमित्ताने आम्ही व्यक्त करतो. नुरा कुस्ती महाराष्ट्रात सुरू आहे आणि ती नुरा कुस्ती सत्ताधारी जे आहेत ते सत्ताधारी विरोधकांची स्पेस घेण्याचा प्रयत्न करतात आहे. या दोन्ही सत्ताधाऱ्यांना आमचं वारंवार सांगणं राहिलेलं आहे की अरे तुम्हाला भाजपवर टीका करायची आणि भाजप तुम्हाला त्यांना प्रत्युत्तर द्यायचं आहे, तर या त्यांच्या मित्रपक्षांनी सत्तेतून बाहेर यावं आणि त्यांच्यावर टीका करावी आणि भाजपने त्याचं प्रत्युत्तर न देता भाजपने त्यांना सत्तेतून बाहेर काढावं. एरवी भाजपचे एकशे पंचेचाळीस सदस्य होतातच आणि त्यांना गरज पडली तर ते अजित पवार साहेबांचा आणि एकनाथ शिंदेजींचा पक्ष फोडून त्यांना जेवढे आमदार पाहिजे ते घेतील. मात्र ही नुरा कुस्ती जी चालू आहे या नुरा कुस्तीचा देखील आम्ही निषेध करतो. आणि एवढे पैसे यांच्याजवळ आहेत, एवढे पैसे यांच्याजवळ आहेत की या पैशातून मतदार विकत घेणं हा एक अजब प्रकार त्यांनी सुरू केलेला आहे. एवढे पैसे त्यांच्याजवळ येतात कुठून? आपण तर स्मार्ट सिटीवाले आहात, आपल्याला जास्ती सांगणं न लागेल, मात्र तो एक स्रोत आहे. शासकीय योजनेतला निधी हा एक स्रोत आहे. दुसरा जो आहे तो भूमाफिया, सरकारी जमिनी आणि गावागावाच्या जमिनी ज्या आहेत त्या लाटण्याचा एक प्रकार, बिल्डर लॉबी उभा करण्याचा प्रकार हा त्यांचा दुरुस्त दुसरं राजकारणात पैसे आणण्याचा तो विषय आहे. तिसरा जो आहे तो गुंडागर्दी, आणि गुंडागर्दी ज्या टोळ्या आहेत, ज्या गँग आहेत, या टोळ्यावाल्यांना सांगितले की तुम्ही जा तिथे पैसे वाटा, ते प्रभाग चार पाच दोन प्रभाग त्यांना दिले, निवडून आणा, हा त्यांचा तिसरा प्रकार आहे. आणि चौथा जो आहे अवैध व्यवसाय, माजी उपमुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री यांच्या शेतात ड्रग्जची फॅक्टरी सापडते, तिथे त्रेचाळीस लोक जमा होतात, ज सापडल्या जातात, त्रेचाळीस पैकी चाळीसांना सोडून दिलं जातं. हा जो प्रकार आहे हा ड्रग्ज सारख्या प्रकरणातून, वरली मटक्यांच्या दारूच्या व्यवसायातून हे ज्या पद्धतीनं पैसे जमा करतात तेही राजकारणामध्ये जे वापरल्या जातात त्याचाही या निमित्तानं या सर्व गोष्टीतून जो पैसा येतोय त्यातून नागरिकत्व भ्रष्ट करण्याचा, लोकशाही डुबवण्याचा जो प्रयत्न होतोय हा देखील आपल्या सर्वांच्या या ठिकाणी निदर्शनास आणून देऊ इच्छितो. आणि या सर्व गोष्टी जर थांबल्याने आम्ही राजकारणाच्या पलीकडे, राजकीय अभिनिवेशाच्या पलीकडे जाऊन महाराष्ट्र वाचवण्याकरता खरोखर कुठेतरी आता सभ्यतेची आवश्यकता आहे. पहिले मोदीजी त्यांचा, देवेंद्रजी त्यांच्या चेहऱ्यावर मतं मागायचे, मग कुठे लाडक्या बहिणीसारख्या आणि काही स्मार्ट सिटीसारख्या योजना आणल्या त्याच्या भरोशावर त्यांनी मतं मागायला लागले. आता या दोन्हीची प्रक्रिया त्यांनी सोडून दिली. आता थेट पैसे, बाप बडा ना भैया सबसे बडा रुपया हा वगनाट्य अधिक अधिकचा महानगरपालिकेमध्ये लढत असताना एवढा मोठा पैसा जो टाकला जात आहे याबद्दल ही चिंता काँग्रेस पक्ष म्हणून आम्ही व्यक्त करतो. लाडक्या बहिणीच्या अनुषंगानं आम्ही अनुदान थांबवत आहोत अशा प्रकारचा एक हास्यास्पद आरोप आमच्यावर भाजप करते आहे, त्याच्यात थांबवण्याची गरजच नाही. उलट काँग्रेस पक्षाची मागणी आहे की तुम्ही कर्जमाफीची घोषणा केली होती ती कर्जमाफी द्या.
आणि लाडक्या बहिणींचे दीड हजाराचे एकवीसशे रुपये करू असं आपण सांगितलं होतं, ते दीड हजार रुपये द्या, कोणी थांबवलं आपल्याला? मात्र निवडणुका तोंडावर येत असताना निवडणुकीच्या एक दिवस आधी, दोन दिवस आधी आता लाडक्या बहिणींचं अनुदान देणं म्हणजे ह्या आदर्श आचारसंहितेचा भंग आहे. आम्ही लाडक्या बहिणीचे पैसे कुठे थांबवा म्हणत नाही, द्यायचे होते ते आधीच का दिले नाही हा प्रश्न अलबत्ता आपल्या ठिकाणी आहे. मात्र मतदारांना भ्रष्ट करण्याकरता शासकीय योजनांचा जो वापर आहे त्यामुळे मतदानांना आमिष दाखवणे हा अनुदान वितरणाचा अर्थ आहे. तुम्ही दीड हजार मागच्याच महिन्यातले मागच्या महिन्यातच द्यायला पाहिजे होते, या महिन्यातले एक तारखेलाच द्यायला पाहिजे होते, मात्र दोन्ही थांबवून ठेवले. त्यांची आर्थिक दिवाळखोरीच्या जवळ आलेले आहेत, नाही तर पुढच्या महिन्याचे ॲडव्हान्स हे साडेचार हजार द्यायलाही त्यांनी कमी केलं नसतं. मात्र या नावानं जे लाडक्या बहिणीच्या नावानं आम्ही अनुदान थांबवतो हे नाही, हा आदर्श आचारसंहितेचा भंग आहे. मतदानाच्या साडेपाच वाजल्यानंतर आपण खुशाल त्या खात्यामध्ये पैसे टाकावे. नैतिकता नैतिकता आपण सांगतात, आपलं हे कृत्य आचारसंहितेत बसतं का बसत नाही एवढाच त्यांनी खुलासा करावा, एवढंच या निमित्तानं सांगतो. मुद्दे अनेक आहेत, मात्र लोकशाही वाचवणं हा सर्वात कळीचा मुद्दा आहे. आणि सोलापूर सारखं शहर आपल्या भारतात नाही, इथे हा जो कष्टकरीच्या तळहातावर जी पृथ्वी उभी आहे हा अण्णाभाऊ साठेचा जो संदर्भ होता तो सोलापूरमध्ये येऊन हा किती तंतोतंत खरा होतो याची ओळख पटते. इथे वेगवेगळे कामगार आहेत, हातमागाचा विषय आहे, ते काय का हबबीब करणार होते तो विषय अलबत्ता निराळा आहे, तो विधानसभे लोकसभेच्या वेळेस बघू. मात्र कष्टकऱ्यांचा आहे, बिडी कामगारांचा आहे, वेगवेगळ्या कामगारांचं हे शहर आहे, वेगवेगळे भाषिक भारताचंही प्रतिबिंब या ठिकाणी आहे. आणि अशा या सोलापूरला विविधता में एकता ही भारत की विशेषता हा संविधानाचं मूल्य आहे, नवे नवे तर हा काँग्रेसचा मंत्र आहे. आणि अशा विचारांनी पोलरायझेशनच्या विरोधात काम करणाऱ्या काँग्रेस पक्षासोबत सोलापूरकरांनी राहावं ही आमची काँग्रेसची त्यांना हाक आहे.
राज्य.